ते अनाक्रोश क्षमा जयापासी पांडवा, ज्ञानाचा ओलावा आता परिस आर्जवा रूप करू. ओवी आहे 354, अध्याय आहे 13वा. भगवान अर्जुनाला सांगतायत की अर्जुना, ज्या पुरुषाच्या अंगी अशी खेदरहित क्षमा वास करते तो पुरुष ज्ञानाला सुद्धा भूषणभूत असतो. पृथ्वीचे एक नाव क्षमा आहे. ती मानवाला अनेक अपराधांबद्दल सतत क्षमा करत असते. त्या अपराधांचा साधा उल्लेख सुद्धा ती कधी करत नाही. पृथ्वीला हा जो क्षमा गुण मिळाला आहे तो परब्रह्माकडून मिळालेला आहे. परब्रह्म रूप असलेल्या श्रीरामाने अशीच क्षमा केली, त्याची ही गोष्ट. आणि ज्ञान हे तर भगवंताचे दुसरे रूपच आहे. ज्ञान हे त्याचे आणखी एक नाव सुद्धा आहे. त्या श्रीरामांची ही गोष्ट. श्रीराम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न यांचा विवाह संपन्न झाला. अयोध्येतील राजवाड्यात आता नवा उत्साह सर्वत्र अनुभवास येत होता. राजा दशरथ त्याच्या तीनही राण्यांसह अगदी आनंदात रममाण झाला होता. एके दिवशी काय झाले, राजा दशरथाच्या मनात आले की अरे, आता मुलं मोठी झाली आहेत. ही चारही भावंड त्यांच्या त्यांच्या पत्नींसह अगदी गुण्या गोविंदाने नांदतात. त्यांच्यात कुठले कधीही मतभेद होत नाहीत. आता खरे तर सर्व जबाबदारी ह्या मुलांवर आपण सोपवली पाहिजे. माझे तर आता थोडे वय पण झालेले आहे. तेव्हा ही राज्याची जबाबदारी योग्य वेळी आपला ज्येष्ठ पुत्र श्रीराम याचेकडे द्यावी, त्याला राज्याभिषेक करावा आणि आपण निवांत वानप्रस्थाश्रम स्वीकारावा. त्यांनी वशिष्ठ ऋषींना पाचारण केले व आपले मनोगत सांगितले आणि विनंती केली की लवकरात लवकर राज्याभिषेकासाठी मुहूर्त काढा. वशिष्ठांनी राजाला सांगितले की लगेचच मुहूर्त आहे, आपण तयारीलाच लागा. झाले, सर्वत्र ही वार्ता पसरली. अयोध्येतील प्रजाजन या वार्तेने सुखावले, कारण त्यांचा अगदी लाडका असा हा युवराज म्हणजे श्रीराम आता राजा होणार होता. पण राजवाड्यातील एक व्यक्ती अशी होती की तिला काही हे अजिबात आवडले नाही. तिला फार वाईट सुद्धा वाटले. ती व्यक्ती म्हणजे कैकेयीची खास तिच्या माहेरून आलेली दासी मंथरा.
मग काय, हिने मनाशी एक योजना रचली. तिने कपट कारस्थान रचून कैकेयीला ते सर्व प्रत्यक्षात करायला लावले. त्यानुसार कैकेयीने राजा दशरथाकडून वर मागून घेतले. या वरामध्ये भरताला राज्य आणि रामाला वनवास. आता राजांनी तिला आधीच वचन दिले असल्यामुळे रघुकुलाच्या रीतीप्रमाणे वचनपूर्तीची घटना आता घडायला हवी होती. ती गोष्ट पण उचितच होती. त्यानुसार श्रीराम वनवासात गेले. 14 वर्षाचा वनवास झाला. रावणाशी युद्ध झाले, रावणाचा वध झाला. अशा प्रकारचे अनेक पराक्रम करून दंडकारण्याला सुद्धा निर्भय बनवून श्रीराम 14 वर्षांनी अयोध्येला परत आले. मात्र त्याआधीच त्यांचे पितृछत्र सुद्धा नाहीसे झाले होते. खरे तर श्रीराम वनवासाला गेले तेव्हाच हे सगळे घडले होते. आणि भरतही राज्यावर बसला नाही. त्यांनी श्रीरामांच्या नावाने 14 वर्ष राज्यकारभार पाहिला होता. श्रीराम येताच त्यांनी राज्याची धुरा श्रीरामांनी स्वीकारावी अशी विनंती केली आणि मग रामरायांचा राज्याभिषेक मोठ्या थाटामाटामध्ये पार पडला. राज्याभिषेकासाठी अनेक लोक उपस्थित होते. त्यात वानर राजा सुग्रीव होता, लंकेचा राजा बिभीषण होता, अगदी गुहकासारखे सहाय्यकर्ते असे छोटे मोठे सर्व लोक होते. मारुतीराय तर रामरायांसह सततच असायचे. राज्याभिषेकानंतर सर्वांना काहीतरी भेटवस्तू द्यावी असे श्रीरामांनी ठरवले. त्यांनी राजवाड्यातील सेवक, सगळ्या दासी इत्यादींचा त्यात समावेश केला होता. त्यामध्ये कैकेयीची दासी मंथरा नव्हती. श्रीरामांच्या लक्षात आले आणि त्यांनी मंथरेची चौकशी केली. तेव्हा सगळे म्हणाले, अहो ती कोणत्या तोंडाने तुमच्या समोर येईल? तुम्ही वनवासात गेला तेव्हापासून ही अगदी तोंड लपवून बसली आहे. अयोध्येतील लोक तर तिच्या नावाने बोटे मोडतात आणि तिला अयोध्येत आपण ज्याला म्हणतो की उजळ माथ्याने फिरता येत नाही. ते ऐकून श्रीरामांना आश्चर्य वाटले. ते म्हणाले, अरे तुम्ही सर्व मंथरेला का बरे दोष देता? माझ्या प्रारब्धामध्ये जे होते ते घडले. शिवाय तिने जर माता कैकेयीला सल्ला दिला नसता तर मी वनात नसतो ना गेलो, मग दंडकारण्य निर्भय झाले नसते. देवांचा शत्रू असलेला रावण यमसदनास गेला नसता, त्याच्या कैदेतून देवांची सुटका झाली नसती. खरे तर ह्या सगळ्या गोष्टी त्या देवांनीच घडवून आणलेल्या आहेत असे आपण समजायला हरकत नाही.
आणि ह्या मंथरेने तर सर्व हे जे काही केले ते ह्या सगळ्यांच्या भल्यासाठी केले आहे, तुम्ही तिला लगेच बोलवा. मग मंथरा आली आणि खाली मान घालून उभी राहिली. श्रीराम म्हणाले की अगं, आम्ही तुझ्या अंगाखांद्यावर खेळलो, तुझ्या पुढे आम्ही लहानाचे मोठे झालो, तू माझ्यासमोर अशी खाली मान घालून उभी राहू नकोस. मग मंथरा तर रडायलाच लागली, म्हणाली की मला शिक्षा करा, मी पापी आहे, मी तुमच्या सर्वांच्या सुखात विष कालवले, माझी तुमच्या समोर उभी राहायची सुद्धा लायकी नाही. श्रीराम म्हणाले, नाही नाही, असे काहीच नाहीये, तू रडू नकोस, सर्व गोष्टी ज्या काही घडल्या त्या विधी लिखिताप्रमाणे घडल्या, तू स्वतःला अपराधी समजू नकोस, तू नेहमीप्रमाणे राजवाड्यात अगदी पहिल्यासारखी राहा, तुला कोणी काहीच म्हणणार नाही. असे म्हणून श्रीरामाने तिला सुद्धा एक सुंदर भेटवस्तू दिली. क्षमा शब्दाचा अर्थ असा आहे की अपराध्याला त्याच्या अपराधाबद्दल शासन करण्याचे सामर्थ्य असूनही ते त्याच्या अपराधाबद्दल त्याला जाणीवही होऊ न देता त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, ती क्षमा जी श्रीरामाने माता कैकेयी आणि दासी मंथरेला केली होती. ज्ञानदेव म्हणतात हीच ती अनाक्रोश क्षमा, कारण त्याच्याबद्दल त्यांनी कुठेही खेद व्यक्त न करता, म्हणजे आपण जी सामान्य लोक असतो ती कसं म्हणतो, जाऊ दे मरू दे, दिलं मी त्याला सोडून, त्याच्या कुठे नादी लागायचं. पण हे जेव्हा आपण म्हणतो ना तेव्हा एक लक्षात घ्यायला पाहिजे की जो पलीकडचा समोरचा माणूस असतो की जो आपल्या वाटेस गेलेला आहे, ज्यांनी आपली खोडी काढलेली आहे, त्याला खरं तर चांगली शिक्षा करायची आपली इच्छा असते, पण आपल्या अंगात तेवढी धमक नसते किंवा आपल्या अंगातली ताकद कमी पडते आणि मग त्यामुळेच आपण त्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करतो. तर त्याला काही क्षमा असं म्हणता येत नाही, तर तो एक खरं तर आपला दुबळेपणा आहे. पण भगवंताचं म्हणजे श्रीरामांचं असं नव्हतं, ते त्या अपराधाबद्दल कैकेयीला आणि अगदी मंथरेला सुद्धा दोघींनाही मोठ्यात मोठी शिक्षा करू शकले असते आणि त्यांनी तशी शिक्षा केली असती तर लोकांना खरं तर खूप आनंदच झाला असता. पण ते श्रीराम आहेत, ते कृपेने आणि दयेने परिपूर्ण भरलेले ज्ञानी आहेत, ते सत्यवादी आहेत. आणि आपण म्हणतो ना सत्यम ज्ञानम अनंतम, तर असे हे भगवान श्रीराम आहेत. आणि म्हणूनच त्यांनी जी क्षमा केली तिला ज्ञानदेवानी अनाक्रोश क्षमा असे म्हटले आहे. आणि अगदी अलीकडच्या काळात आपण ह्या बाबतीतले उदाहरण पाहूया की देहूमध्ये तुकाराम महाराजांनी रामेश्वर भट्ट आणि मंबाजी अशा अनेकांना क्षमा केली. माऊलींनी आळंदीतील लोकांना केली तीच क्षमा सुद्धा अनाक्रोश क्षमा आहे. एक गंमत म्हणून सांगते, देगलूरकर महाराज नेहमी म्हणतात की जेव्हा त्या मंबाजींनी तुकाराम महाराजांना मारलं होतं किंवा तिथल्या लोकांनी तुकाराम महाराजांना खूप त्रास दिला होता. तर ते म्हणतात की तुकाराम महाराजांच्या अंगात सामर्थ्य इतकं होतं की त्यांनी नुसतं असं मानवर करून त्याच्याकडे असे डोळे वटारून जरी बघितलं असतं तरी ते लोक जागच्या जागी जळून खाक झाले असते. ते म्हणतात की त्यांना जाळायला सरपणाची गरज लागली नसती, इतकं सामर्थ्य तुकाराम महाराजांच्यात होतं. पण त्यांनी असंच कुणाच्याच बाबतीत कधी केलं नाही आणि त्यांनी त्या सर्वांनाच क्षमा केली. तीच ती अनाक्रोश क्षमा जी ज्ञानदेव 13व्या अध्यायात वर्णन करतात.